प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. माजी आमदार विक्रमदादा सावंत यांचा अतिवृष्टी भागांना दौरा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची मागणी. जत तालुक्यातील विविध भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी माणिकनाळ, अक्कलवाडी, सुसलाद, सोनलगी, उमदी या गावाचा दौरा करत प्रत्यक्ष शेतात जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. दौऱ्यादरम्यान शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. पिकांचे नुकसान, आर्थिक संकट व पुढील खरीपाची तयारी या सर्व बाबतीत शेतकऱ्यांनी माजी आमदारांसमोर आपली स्थिती मांडली. विक्रमदादा सावंत यांनी यावेळी सांगितले की शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देणे गरजेचे आहे. अतिवृष्टी विभाग गावांची यादी तयार करून त्या त्या ठिकाणी तात्काळ मदतीचे नियोजन व्हावे यासाठी मी प्रशासनाकडे पाठपुरावा करणार आहे. तसेच त्यांनी प्रशासनाला विनंती केली की संपूर्ण जत तालुक्यात ज्या भागामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे तेथे योग्य व वेळेवर पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जावी. या दौऱ्यात त्यांच्यासोबत स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दौऱ्यानंतर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी या भागात तातडीने शासकीय मदत पोहोचवण्याची मागणी केली. शेतकऱ्यांना आधार देणारा हा दौरा करताना विक्रमदादा सावंत यांनी स्पष्ट केले की ही वेळ राजकारणाची नसून शेतकऱ्यांच्या मदतीची आहे. मी स्वतः शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.